मित्रांनो, काल IPL मध्ये दोन व्यक्तींच्या रूपाने संपूर्ण जगाने एक गोष्ट बघितली की ज्या लोकांच्या जीवावर, ज्या लोकांच्या कर्तृत्वावर आपण मोठे होतो, त्यांना जर आपण विसरलो तर आपला विनाश, आपला पराभव हा निश्चित असतो. एकेकाळचा असा संघ जो रोहित शर्माच्या कर्णधार पदाखाली 130, 140, 150 असे छोटे टार्गेट्स घेऊन सुद्धा 5 वेळा चॅम्पियन झाला, तोच संघ रोहित शर्माला काल डगआउटमध्ये बसवून 200 पेक्षा जास्त रन्स करून देखील qualifier 2 मध्ये पराभूत होताना दिसला. त्याचबरोबर दुसरी व्यक्ती आहे श्रेयस अय्यर, ज्या श्रेयस अय्यरने गेल्या वर्षी कोलकाताच्या टीमला चॅम्पियन केलं, परंतु कोलकाताच्या मॅनेजमेंटने, टीमने, त्याच्या संघ मालकांनी त्यांची कोणतीही कदर न करता त्याला या वर्षी रिटेन न करता सोडून दिलं. परंतु श्रेयस अय्यरने पुन्हा आपलं कर्तृत्व सिद्ध करत कालच्या सामन्यामध्ये पंजाब किंग्स या संघाला फायनलमध्ये दाखल केलं. मित्रांनो, श्रेयस अय्यर आणि रोहित शर्मा या दोन्ही खेळाडूंनी त्यांच्या त्यांच्या संघांसाठी दिलेले योगदान हे सर्वोच्च आहे, परंतु त्या दोन्ही खेळाडूंचं योगदान लक्षात न ठेवता या दोन्ही खेळाडूंची केलेली अवहेलना याच्यामुळेच मुंबई इंडियन्स आणि KKR या दोन्ही संघांना त्यांची कर्माची फळ मिळत आहे.